वजनावर.
हा जरा वजन कसा बघा सांगा, हे लय भारी साईज आहे, झाला ना पाहिजे हो.
वजनावर.
वजनावर आहे बघा, वजनावर. आंब कसं वजनावर भेटतात तसं आता हे वजनावर आहे. हे बघा एकच भाव. आणि आता आपण पेनला जाऊ, रशीची किंमत काढू. इथं होलसेल आहे का पेनला होलसेल आहे, आपण फरक जाणू. नमस्कार मंडळी, जय श्रीराम, जय बजरंगबली. तर मंडळी बघा संध्याकाळची वेळ आहे आणि आज म्हणजे खूप पब्लिकची डिमांड आहे की Netfish जे पाग वगैरे असतात, जाले वगैरे असतात ना, त्याबद्दलचा आपला एक व्लॉग बनव. मागच्या वेळी मी मस्जिद बंदरला गेलो होतो आणि तिथे का मला या व्यवस्थितरित्या जालांची काही माहिती मला देता आली नाही. त्यामुळे आता मी चाललो इकडे पनवेलमध्ये एक फेमस मार्केट आहे मिरची गली म्हणून. आणि माझ्यासोबत बघितलं तर आज स्वप्नील आहे. स्वप्नील आणि मी चाललो, स्वप्नीलला एक कॉल केला की स्वप्नील म्हणजे न्यायला मला, स्वप्नील लगेच आला आणि आम्ही आता चाललो ते म्हणजे पनवेल मार्केटला जाऊया.
येस चल.
अरे यार हे बघा, आणि इथे बाहेरच बघते तर मच्छी आहे.
हो तो डाल रहे के.
अरे कसली मच्छी आहे भाई? कौन सी मच्छी है इधर?
बता कौन सी छोटी छोटी है.
भाई मच्छी दिखाए भाई भाई भाई. अरे माँ कसम, अरे कटला कटला, चिलापिया चिलापिया. हा बघा, हा चिलापिया मासा आहे जबरदस्त. चल कुठला तरी तलाव कुठला असेल. तर आपण आलो आहोत ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक. इथं कुठेतरी आपल्याला विचारायला लागेल ऑटोवाल्यांना, मार्केट याच्यात कुठं आहे, मिरची गली म्हणून कुठं आहे ते जाले वगैरे भेटतात.
मिरची गल्ली इथनं जा, पहिला सर्कल सोडून सर्कल वरनं सरळ जा, पहिलाच राईट मार, शनी मंदिर तिथं आहे ना, तिथनं राईट मार, तिथनं पुढे गेलास ना राईट साईडला सगळं तेच दुकान आहे.
ओके ठीक आहे, धन्यवाद दादा. चला मित्रांनो इकडे आलोय बघा या मार्केटमध्ये, मस्त मार्केट आहे.
कुठलं बोलतोय?
माशांची जाळं गुंतवायचं, पाग वगैरे.
मिरची गल्लीमध्ये.
कुठं जायचं?
इकडून डाव्या हाताला जा सरळ, परत डाव्या हाताला जा, मिरची गल्ली आहे.
अरे माशांची झालं गुंतवायला तुम्ही मुंबईला जाणार काय?
ओके ठीक आहे, धन्यवाद. हा
मुंबईला नाही का?
आम्ही पेनवरनं आलो, आता मुंबईला उलटा उडाला पुढं. पंचमुखी हनुमान मंदिर एक टाक्याला आहे आणि एक इथं आहे. मित्रांनो बघा समोरच खूप सारं शॉप आहेत, म्हणजे मसाला मार्केट पण आहे, मिरच्यांचं पण मार्केट आहे आणि जालांचं पण मार्केट आहे. म्हणजे तुम्हाला रशांपासून सर्व इथे या मार्केटमध्ये भेटेल. बाहेरच बघितलं तर खूप म्हणजे 100ची उभारणी असलेली जालं पण आहेत. नाही माहिती आहे का तुला? 100ची उभारणी म्हणजे 100ची हाईट असलेला जाल आहे बघा, 1.5 नंबर 1.5 बोटी. हो दादा ताई, हा जाल कसा आहे?
किती?
अढ़ी से
250. 250 रुपयाला झालाय. किती फूट आहे, म्हणजे किती लांबी आहे, काय सांगाल?
जो है वही लंबाई वही।
<laughs> अंदाजा नाही काय? ओके.
आज पण व्हरायटी आहे त्यांच्याकडे.
आत पण आहे भिशी. भिशी कितीची आहे? ही कितीला आहे भिशी? ही ये छोटा वाला है कितना?
एक बुटे, एक बुटे.
एक बोटी, एक बोटी 250. मित्रांनो, इकडे बघितलं तर मोस्ट ऑफ हे जाळं बनवले आहेत ना 250ला आहेत. म्हणजे डफांच्या पण हे रिंग मस्तपैकी बनवलेले आहेत. मागच्याला पण मुंबईला गेलो होते, हे काय बघायला भेटलं नव्हतं, पण जाळं बघायला खूप सारे भेटले होते. ताई, मला बारीक अशी रशी पाहिजे. ही रशी कितीला आहे?
एक गोल 40 रुपए का, अरे 70 रुपए का। इनके साथ ये बात करें, अरे इनके साथ बात करें ना, 40 40 हो ही दिमाग में।
आप पहला सच बोले थे, ऐसा लग रहा है मेरे को. नहीं नहीं, ऐसा लग रहा है आप सच बोल रही थी पहले.
ये झाला आहे.
कसा आहे जाल?
सब अलग अलग है, कौन सा चाहिए? 550 रुपया किलो, 500 खुला है तो।
550 रुपये किलो. म्हणजे बघायला गेलं तर मुंबईचा रेट आहे ना, त्याच आसपासच इकडे रेट आहे. म्हणजे एवढा का जास्त हाय भाव नाही आहे.
ये बॉम्बे का रेट से भी हम लोग होलसेल किया ना, बॉम्बे से रेट।
त्यासाठी मी थांबले. मी आता 1 किलो घेतले, मी सांगणार 550 घेतलं. आम्ही तिकडनं आणतो, पण आता तो काय.
हा कितीला आहे बोला?
अरे तुम ये समझते नहीं, दो ने तीन बोटी है ना, वो 550 का है।
हा बोट.
ये एक बोटी है, जैसे कम रहता है उसका पैसा ज्यादा रहता है।
हाँ, ऐसा है क्या?
हाँ, डेढ़ बोटी का कैसा रहता है?
हाँ,
डेढ़ बोटी
डेढ़ बोटी का 600 और दो तीन नहीं लेंगे ना उसका 550
ओके. मतलब साईज बडा होता है वो छोटा दाम रहता है, बरोबर आहे.
कम रहता है। तो आपको वो समझ में नहीं आता है।
तर मंडळी बघा, यांची तर पाग पाग वगैरे सर्व म्हणजे खूप होलसेल आहे ताई.
उस दिन आपने दो बोटी तीन बोटी लिया होगा ना।
नहीं,
यही लिया.
होलसेल शॉप आहे हा.
एक लिया.
होलसेल शॉप आहे. मुंबईला जसं मस्जिद बंदर तुम्हाला होलसेल शॉप भेटेल ना, तसंच येत आहे. मागच्या आपण मस्जिद बंदरला गेलो होतो, आपल्याला रशी घ्यायला भेटली नव्हती.
ये देखो, ये 70 रुपये का
रशी बघा, छोटी साईजची रशी, 70 रुपये बंडल आहे.
2 mm का।
याच्याहून बारीक आहे का आणखी? नाही.
फिर ये रोल आएगा, वो कौन वाला रोल है ना पीछे देखो,
हा कितीला आहे?
वजनावर वजनावर
हा करा वजन कसा बघा, सांगा.
वजनावर.
ही लय भारी साईज आहे, झाला ना पाहिजे हो. वजनावर आहे बघा, वजनावर. आंब कसं वजनावर भेटतात तसं आता हे वजनावर आहे.
तसा वजनावर.
काम चालू आहे, भाव जास्त लावू नकोस, कमी लाव. काय ताई वजनावर.
क्योंकि होलसेल में फिर हमको मिलता है क्या?
काय करू, घेऊ काय? चला, काय म्हणजे 1 रुपया कमी नाही, पण आता घेऊया आलो. तोच मोबाईल घ्यायला लागेल मला, गुगल पे करता नाही येणार, लफडा आहे. एक काम कर, या मोबाईलमध्ये शूट कर आता आणि तो मोबाईल इकडे दे, त्याच्यात गुगल पे आहे. फिशिंग रॉड फिशिंगसाठी एक नंबर आहे.
चमचा झाला.
आणि आपल्याला नॉर्मल बघा.
अरे सैंपल के लिए रखा है, वो मुझे भी नहीं मालूम। <laughs>
काय घेत होते?
ये लो इसमें।
काही नाही, ते सिंपल
अरे हाँ, सब देखेंगे, बोलेंगे ना ये वाला चाहिए, तो तुमको देखा ना अभी आपने।
हा, तर मित्रांनो बघा, हे नाही देखा, ओपन ही नाही किया, पॅक आहे टोटली. हा बघा, म्हणजे लांब आहे. साईजला जर बघायला गेलं तर याला चिवणा गुंतू शकते खाडीतला. ही पेटी कशी आहे ताई?
अरे सबका अलग अलग रेट है, देखना पड़ेगा।
सबका अलग अलग रहता है.
बघू दे.
देखो मस्टर्ड का.
पेनला जर रशीची किंमत कमी असली तर मी रिटर्न येईन व्हिडिओ बनवून.
या.
तेच बोलतोय, कारण की पेन सोडून इकडे आलोय. नॉर्मल चालायचं.
मित्र आला आता तुला देतोय ना बरोबर बनवून.
कोण आता मावशी 1 रुपया कमी केला नाही. बघा, चालायचं.
दाखव का शिवण्यासारखं
हा, याला चिवणा होतोय आरामात. चिवणाचाच गल आहे बघा. मागच्या वेळी आपण खांद्याला गेलो होतो आणि आपल्याला फक्त ढोमकी लागली, चिवणा काय लागला नाही पहिल्या पावसात. आता बघूया, पाऊस पडलेला आहे, 7 दिवस झाले आहेत पाऊस पडून तिकडे. आणि जर आता खाडीत चिवणा आला असेल ना तर 100% या गालांना गुतणार.
हे लागल लागल
हे बघा, एकच भाव. आणि आता आपण पेनला जाऊ, रशीची किंमत काढू. इथं होलसेल आहे का पेनला होलसेल आहे, आपण फरक जाणून घेऊ. हे बघा, इथे शिशे वगैरे पागाचे गोले कसे किलो आहेत? पागाचे गोलं
260.
किलो 260 रुपये किलो आहे बघा. रिंगमध्ये पाहिजे असेल, नॉर्मलमध्ये पाहिजे असेल, सर्व गोले वगैरे तुम्हाला भेटेल. हा, पाहिजे तर इथे भेटेल. 4-5 दुकानं इथं आहेत ह्या मिरची गल्लीमध्ये. इथं बघूया बाजूला, या शॉपच्या बाजूला दुसरा शॉप तुम्ही बघताय म्हणजे पाग, पण याला लावलाय लोखंड वाटतंय. हा लोखंडी पाग आहे. 12 वजगे वाटतंय.
एवढं बारीक पाहिजे बघा,
किती वजगे आहे?
एवढं बारीक पाहिजे.
नाही नाही, याच्याहून थोडा मोठा, याच्याहून थोडा मोठा.
हा,
हा जास्तच बारीक आहे, याच्याहून थोडा मोठा. याच्याहून मोठा
तू बारीक बारीक म्हणतो मला म्हणून.
नाही, एकदमच बारीक आहे ते. थोडा दाखवा जरा. ही साईज परफेक्ट, हीच साईज. किती नंबर आहे हा?
किती पाहिजे? 4 नंबर.
4 नंबर.
किती भाव?
कसा आहे? पेटी घेतली ते कसं आणि नॉर्मल घेतलं ते कसं?
नॉर्मल 5 रुपयाचं एक असतं आणि पेटी 400 रुपयाची आहे.
नॉर्मल आणि पेटी कमी नाही?
ते 100 पुरे द्यायचे, काम दुसरं करून नाही द्यायचं. आणि जपानचे आहे, इंडियन नाही आहे.
हा बरोबर आहे, तरी पण ते होलसेलला घेतलं तरी 4 रुपयाला एक पडते.
5 रुपये विक्री आहे राजा. ठीक आहे, थोडी काय आम्हाला 2 रुपयाचे 5 रुपये थोडी होते राजा.
नाही बरोबर आहे, गल आहे तसं चांगला.
ते वस्तू गॅरंटीड आहे, खाली ताराचा तुकडा नाही.
नाही, गल चांगला आहे, क्वालिटीवाला गल दिसते. म्हणजे काले काले गाल्यापेक्षा तरी हा गल भारी वाटते.
तारीख जपानचे आहे राजा, आहे बघ नाही ते लिहिलेलं आहे, चालू वस्तू नाही आहे ते.
तर आमच्या पेनमध्ये मी भाव काढला नाही, पेनवरून आलो मी. पेनमध्ये आता भाव किती आहे काय अजून एक्झॅक्ट मला माहीत नाही.
5-25 रुपये इकडे काय तिकडे जास्तच असणार राजा. ते मुंबईहून अजून लाच आणि क्वालिटी आता काय तिथे काय मिळते काय नाही काय ते सगळं व्हायला आहे बस.
क्वालिटी तर आहे बघा. म्हणजे नॉर्मलमध्ये घेतला तर 5 रुपयाला एक गल आहे, जापनीज गल आहे. आणि असं घेतला तर 400 रुपये होलसेलमध्ये डायरेक्ट पेटी. तर मित्रांनो बघा, पनवेलची मिरची गल्ली. जालं वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता, जबरदस्त आहे. छोटी छोटी जालं.
रशी कशी आहे दादा?
20, 40, 60.
ओके, 20, 40, 60. आणि ही किलोमध्ये बंडल असतो तो कितीला आहे?
तो मोठा बंडल असेल.
तो कितीला?
तो बंडल 940 रुपयाला 1 किलो आहे.
940.
240 रुपयाला 1 किलो आहे.
240 रुपयाला 1 किलो तो बंडल. बघून दाखवा.
कसं आहे, वजन बघायला लागेल किती आहे. 1.25 किलो, 1.5 किलो असं असतं.
ओके, म्हणजे वजनावर आहे टोटली. राहून दे, राहून दे. गल मला गल दाखवलं का? गल
पण नाही ते तुम्हाला समोरच्या दुकान.
का? तुम्ही कुठून आलात?
मी रोडपालीवरून आलो.
रोडपाली.
हां, कळंबोली आणि रोडपाली, सेक्टर 16.
रोडपालीवरून आलेलो. ओके, चला जाऊया. तर मित्रांनो बघा, मिरची गल्लीत आलो होतो खास रशी घ्यायला. रशीचा रशी घेऊन पुन्हा स्टेशनच्या दिशेने स्वप्नील मला आता सोडायला जातेला आहे. चल ठीक आहे, बाय बाय. हां, तर मित्रांनो बघा, आता घरी आलेलो आहे. म्हणजे काल आपण रशीचा बंडल घेतला होता मिरची गल्लीमधून, आणि आता ही जालं बघा, त्या रशीच्या साह्याने आपण ही जालं शिवून घेतलेले आहे अशा पद्धतीने. हा जाल मस्जिद बंदरवरून घेतला आणि ही रशी Panvel mirchi galli घेतली. दोघांचं कॉम्बिनेशन आता हा गुज्जाल तयार होते आणि आपल्याला फक्त आता सेटिंग करायचे, म्हणजे खालचा जो भाग असतो ना त्याला दगडं लावायचे आहेत की आपला जाल उधवणीला टाकायला रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, हे आजचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू असल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास जाऊया. Take care, bye bye. Ekvira माते की जय.